एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता त्यांनी आम्हाला हेल्प केली तो म्हणजे था, तो थांबला तो पळून नाही गेला तो म्हणला की आप हमारी सवारी होतो मेरा काम आहे व्यवस्थित त्यांनी खाली पोहोचवलं तिथे तिथल्या लोकल लोक जेवढी पण तिथे ते घुडसवारी वाले तिथे जे टूरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोक होती त्यांनी पण आम्हाला हेल्प केली मला चक्कर आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीत हॉस्पिटलाइज करायचं ट्राय केलं अशी खूप सारी हेल्थ तिथे मिळाली आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती सो आम्हाला माहिती होतं की आमची माणसं तिथनं काढली जातील ती आम्हाला येणं सोपं हो व्हायचं कारण म्हणजे आमचा जो घोडेवाला आम्ही पकडला होता म्हणजे तो जो माणूस होता त्याचं नाव मला ऍक्च्युली सॉरी माहिती नाहीये आणि आठवतही नाहीये तो लोकल माणूस आहे तिथला आणि तो खूप चांगला होता तो आमच्या तिघींसाठी त्यांना कळलं की आमच्या दोन्ही पुरुषांना मारलंय तर आम्ही तिघी उरलोय आमच्या परिवारात तो तो पळून नाही गेला तो म्हटला की मॅडम हम आपको लेके की आप हमारी सवारी हो तो आम्हाला तिघींना घोड्यावर माझ्या आई पडली तिला लागलं तिला उठता येत नव्हतं त्या सगळ्या परिस्थितीत त्यांनी तिला उचललं उचललं तिला घोड्यावर बसवलं हो माझ्यासोबत ज्या काकू होत्या त्या पूर्ण रक्तानी एका साईडनी भरल्या होत्या कारण त्यांच्या त्यांचं जे काही रक्त होतं माझ्या वडिलांचं जे काही रक्त पूर्ण आमचं पूर्ण अंग रक्तानी वगैरे चिखलांनी पूर्ण भरलेलो होतं त्या अवस्थेत त्यांनी आम्हाला बसवलं घोड्यावर आणि तो तिकडनं आम्हाला खाली आमच्या ड्रायव्हर पर्यंत घेऊन गेला की आप अभी देखो इधर तक मैं लेके आयो आणि आम्ही त्यांना म्हणलो पण की आमच्याकडनं पैसे द्यायचे राहिले कारण ते वडिलांनी आणि काकांनी डील केलं तर आम्हाला माहिती मा नव्हतं की आमच्याकडनं त्यांना पैसे दिले गेले की नाही तर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचे एक पैसे राहिले असतील तर आम्ही देतो जायच्या आधी ते म्हणले नाही हम्मी देते आप क्या पैसो की बात कर रहे है? हम है ना भी बहुत बुरा लगा है आप लोगों के साथ ये हुआ आहे सो so, तिथल्या लोकांना म्हणजे ते लढत होते आमच्या सोबत जो ड्रायव्हर होता फर्स्ट डे पासून तो मला म्हणजे जेव्हा आम्ही श्रीनगर एअरपोर्टला आलो जिकडनं आम्ही रिटर्न येणार होतो पुण्याला एक हॉल्ट फ्लाईट होती आणि तिथनं आम्ही रिटर्न येणार होतो तो माणूस माझा हात पकडून डसा रडत होता की सिस्टर हे क्या हो गया आपके साथ पण माझे वडील आणि ते जे कौस्तुभ गणबोटे होते त्यांचा त्या ड्रायव्हर सोबत आमचा दोनच दिवसात इतकं चांगलं ट्युनिंग जोडलं की तो अख्खा वेळ माणूस तो माझ्या सोबत होता म्हणजे मी त्याला म्हणलं की आपण हेल्प करू आप गेला नाही तो आजारी होता तरी तो अख्खा वेळ आमचा सोबत होता रात्र दिवस कुठेही मी त्याला मी त्याला म्हणलं की अभि गाडी निघालो तो गाडी काढत होता मी त्याला म्हणलं अभि ये उदर जाव हो येव हो तर सगळं माझ्यासाठी तिथे करत होता आज मी कोणाच सकाळी माझ्या आई वडिलांना त्यांना सगळ्यांना घेऊन येईपर्यंत माझी जेव्हा एअरपोर्टला आमची फ्लाईट लाईन झाली तेव्हा मी फोन चालू केला तर पहिले मला त्याचे पाच मिस कॉल पडलेले दिसले तो रात्रभर तेव्हाही जागा होता कारण आमची ऑफ फ्लाईट होती साडेतीनची फ्लाईट होती आणि आम्ही पोचणार पहाटे होतो तर त्याचा मला मी फैदा उतरल्यावर त्याला फोन केला की भाई आम्ही पोहोच गए तो म्हणला की बहुत बुरा लग रहा है आज तो हॉस्पिटलाइज झाला कारण तो आजारी आज होता पण तरी तो आमच्यासाठी पळत होता म्हणजे माणूस की होती त्याच्यामध्ये म्हणून आम्ही त्याच्या मदतीने तिथे सर्व्हाइव्ह करू शकू मिलिटरीचा खूप सपोर्ट मिळाला आर्मीचा खूप सपोर्ट मिळाला म्हणून तिथून आम्ही सर्वाईव्ह करून इथपर्यंत येऊ शकू पण ऍक्च्युली तो खूप भीतीदायक प्रकार होता खूप भीती वाढवती की कुठून कधी एक बुलेट येईल आणि ती आपल्याला फोडून जाईल सांगू शकत